लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर. लाडक्या बहिणींना 3 महिन्याचे पैसे एकत्र 4500 रुपये मिळणार.
परंतु उपमुख्यमंत्री यांच्याकडे तिजोरीची किल्ली होती अजितदादा पवारकडं आणि आमच्या महिला बालकल्याण मंत्री जे आहेत ते आहेत आदितीताई तटकरे, त्यांचीच सही होती. म्हणून आमचं म्हणणं आहे की आमचा अधिकार आहे. आणि आता तेच खातं अजितदादांच्या नंतर आता मुख्यमंत्र्याकडे गेले. म्हणजे आता पुढची सही कुणाची होणार आहे? मुख्यमंत्र्याची. आणि अधिवेशन झाल्यानंतर पुन्हा ते आमच्याकडे येणार आहे. म्हणजे माझं म्हणणं आहे ते असा दावा करू शकतात, काल त्यांनी केला, परंतु आम्ही आश्वासन तुम्हाला दिलं आहे 2100 रुपये द्यायचं. तुम्ही कटाकट बटन दाबायची कमळ आणि घड्याळावर, तुम्हाला 2100 रुपये दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
फडणवीस सरकारने आत्ताच अधिकृत अशी माहिती जाहीर केली आहे की नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचा हप्ता हा एकत्र दिला जाणार आहे. लाडकी बहीण योजना आम्ही आणली असं काल देखील बोललं गेलं. यावेळेस मुश्रीफांनी म्हणलं, आधी तिजोरीची किल्ली आमच्याकडे होती, अजितदादा नंतर ते खाते आता मुख्यमंत्र्यांकडे गेले असं हसीन मुश्रीफांनी म्हणले आहे. अधिवेशन झाल्यानंतर ते खातं पुन्हा आमच्याकडे येणार आणि तुम्हाला आम्ही 2100 रुपये दिल्याशिवाय राहणार नाही असं वक्तव्यही मुश्रीफांनी केलं आहे.